मित्रांनो, आपणा सर्वांचा आवडता कारोंड एक्सप्रेस हिंद केसरी व्हाईट गोल्ड चिक्या, चिक्या देखील आजच्या बडेबाबा केसरी निमसोड मैदानात दाखल झाले, बघू शकता मित्रांनो. येडा लक्ष आणि चिक्याची गाडी आज पळताना दिसणार आहे. हिंद केसरी लक्ष आणि चिक्या, बघूया आता कशी पळती गाडी मित्रांनो. एक टॉपची गाडी आज आपल्याला या मैदानामध्ये पळताना दिसेल.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
रोहित गाडगे.
कुठून आलाय?
पुसेगाववरून.
पुसेगाववरून आलाय. कोणता नंदी आणलाय आज?
भोला आहे गिरवीचा, वैभव कदम.
गिरवीकरांचा भोला देखील या बडेबाबा केसरी मैदानात दाखल झालाय, बघू शकताय. कसं नियोजन केलं आहे आज, कोणावर पळणार आहे?
चांगला आहे नियोजन.
गट वगैरे काय?
चौथ्या गटात पाहणार.
चौथ्या गटात पळणार. शुभेच्छा मैदानासाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
निमसोड मैदानात दाखल झाले आज. बरेच जण विचारत होते की सर्जा आज पाहणार आहे का, तर सर्जा येणार आहे आज मैदानामध्ये?
हा, येणार आहे.
येणार आहे, थोड्या वेळात मैदानात दाखल होईल.
हो.
बऱ्याच दिवसानंतर आज तीन फेऱ्याच्या मैदानात सर्जा पळतो.
हा, आता बरं मुंबईला होता ना बैल, त्याच्यामुळं आज पळणार आहे इथं.
हां हां आज इथं निमसोड मैदानात पळणार आहे.
हां.
कसं नियोजन केलं आहे सर्जाच, कोणाबरोबर पळणार आहे आज आपल्याला?
नाही, आवडती जोडी आमची ती ती पळणार आहे आज.
बरं, प्रेक्षकांच्या मनातील येऊन जोडी आज पळताना दिसेल.
हां.
निमसोड मैदानाविषयी काय सांगायला? जुनं मैदान आहे.
हां, जुनं मैदान आहे पारंपरिक आणि आपल्या बैलांनी ज्या बैलाबरोबर एक नंबर केला तर तोच बैल पळणार आज.
बरोबर, मग एक नंबर केलेली तीच गाडी आज पुन्हा एकदा पळताना दिसेल. चालेल, शुभेच्छा तुम्हाला पण मैदानासाठी.
धन्यवाद.
मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी धावणीचा मित्रांनो सिकंदर आलाय, बघू शकताय. सिकंदर आलाय मित्रांनो आजच्या बडीबाबा केसरी मैदानामध्ये. मगाशी तुम्ही मेसेज करत होता, एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी धावणीचा सिकंदर दाखल झालाय. मित्रांनो, पुसेगाव हिंद केसरीचा मानकरी येडा लक्षा लक्ष देखील आजच्या या बडीबाबा केसरी निमसोडकरांच्या ओपन मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. तुम्हाला माहितीच आहे, एक टॉपची गाडी पाहणार आहे आज. कारुंड एक्सप्रेस हिंद केसरी चिक्या आणि लक्षा ही गाडी आज आपल्याला पळताना दिसणार आहे. आपणा सर्वांचा आवडता हिंद केसरी डॉर्लीकरांचा हरण्या सातशे बावीस हरण्या देखील आजच्या निमसोडच्या मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय मित्रांनो. मित्रांनो, शेट पण आलेत, बघू शकताय. आणि आपणा सर्वांचा आवडता हरण्या पण दाखल झाला. शेट नमस्कार, कसं नियोजन केलं आजच्या मैदानाचं?
नमस्कार. नियोजन आहे, मागच्या वेळेला गाडी पळालेली होती, तीच गाडी आज पलवण्याचा विचार आहे.
हां, पुन्हा एकदा तीच गाडी पळणार आहे आज.
हो,
कितव्या गटात पळेल काय?
बघू आता, एक चौतीसला आहे, एक अं, चार नंबरला आहे.
बर,
जसं आपले जो जोडीदार येतील, ड्रायव्हर, सुट्टी मेकर, त्या पद्धतीत नियोजन करू.
हां, चालेल, शुभेच्छा मैदानासाठी.
Thank you.
मित्रांनो, हरण्या दाखल झाल्या, बघू शकता निमसोडच्या मैदानामध्ये, थोड्या वेळातच पळताना दिसेल. मित्रांनो, साखरवाडीकरांचा बावरे देखील आजच्या निमसोड मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकताय. बावरे आणि दादा सरकार यांचा सर्जा ही जोडी आज आपल्याला मित्रांनो पळताना दिसेल. हे पण सुंदर अशा पद्धतीची एक टॉपची जोडी आहे मित्रांनो.
बावरे आणि दादा सरकार यांचा सर्जा. शिरसुफळकरांचा सुंदर देखील या निमसोड मैदानात दाखल झाला आहे, बघू शकताय. संभाजीनगरकरांच्या हरण्याबरोबर सुंदर आज आपल्याला मित्रांनो या निमसोड मैदानामध्ये पळताना दिसेल. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. लक्ष्मण कदम, कोल्हापूर.
कुठून आलाय? कोल्हापूरवरून आलाय. किती वाजता निघाला होता?
हो, सकाळी सहा वाजता.
सहा वाजता निघाला होता.
हो.
कोणाला घेऊन आलाय आज?
हरणे आणि सरदार हिंदी केसरी.
मित्रांनो हरणे आणि सरदार देखील आजच्या या बडीबाबा केसरी निमसोड मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकतो. हीच जोडी आज पळताना दिसणार आहे का आपल्याला?
हो, हीच जोडी पळताना दिसते.
कुठल्या गटात पळणार आहे काय?
एकतीसाव्या गटात पळणार आहे.
एकतीसमध्ये.
हो.
चालेल, शुभेच्छा मैदानासाठी.
हो, thank you.
तर नाव सांगा तुमचं.
नमस्कार. वरुण भास्कर जगताप, वाकळवाडी.
कुठून आलाय? वाकरवाडी. कोणाला घेऊन आलाय?
नेवरीकरांचा गुरु आहे, नेवरी वाकळवाडीकरांचा गुरु सोमा ड्रायव्हर साहेब.
नेवरी वाकरवाडकरांचा गुरु देखील या निमसोड मैदानात दाखल झाले, बघू शकताय. कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पळणार आहे?
आज अं, हाय अं, डाय शेटनंच केलं नियोजन, हाय चांगलं नियोजन.
बरं, कुठल्या गटात पळणार आहे काय?
आता पहिल्याच लॉटला जाणार आहे.
पहिल्याच लॉटला. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
हा, thank you.
मित्रांनो बघू शकताय, बरेच दिवस तुम्ही सर्जेची वाट बघत होता मित्रांनो तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये. शेठ देखील आज या निमसोडच्या बडीबाबा केसरी मैदानात आले. शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ काय सांगाल, आज सर्जा पळतोय आजच्या मैदानामध्ये?
हो, पळतोय.
बऱ्याच दिवसानंतर आलाय आज.
नाही, बरं, महिन्याने आलाय जवळजवळ.
हां हां, मुंबईलाच होता.
हो, मुंबईला आता बिनजोड चालू होता ना.
हां हां, बराच वेळ झाला तर असा सकाळपासून सर्जा येणार आहे कळाल्यानंतर बरीच चर्चा आहे, प्रेक्षकांच्या मनातली जोडी पाळणार आहे, त्याच्यामुळे पण बरेच लोक उत्सुक आहेत.
हो,
काय सांगाल आज कशी जोडी पाळणार आहे?
जोडी चांगलीच पळल.
तरी तुमच्या तोंडून प्रेक्षकांना सांगा.
जोडी जशी हमेशा पळते तशीच पळल ती.
म्हणजे आज बकासूर आणि सर्जा ही एक ए वन टॉपची जोडी आज आपल्याला पळताना दिसेल.
हो,
काय सांगाल सेट, आता जेव्हा जेव्हा गाडी पळाली तेव्हा तेव्हा त्या गाडीने इतिहास केला आहे.
जेव्हा जेव्हा गाडी पळाली तेव्हा तेव्हा ती गाडी गुलालातच राहिली आणि आम्ही हमेशा नंबरमध्येच राहिलो.
बरोबर आहे. आज कितव्या गटात पळताय काय मग?
आता अरुण आल्यानंतर समज, मला पण काय अरुण शिड असा अजून पण सकाळपर्यंत मी कॉन्टॅक्ट केलं नाही. आता येईल, कारण सर्जा कालच आलाय ना.
ड्रायव्हर कोण चाचाच बसणार आहे?
आता अरुणने केलं असेल नियोजन, काय कोण बसतं ते.
चालेल सेठ, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
ओके.